लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात प्रदूषणाला आळा घालावा म्हणून केंद्र शासनाच्या एनकॅप निधी अंतर्गत 14 कोटी रुपये खर्च करून महापालिका आता सबस्टेशन उभारणार असून लवकरच ई बसेस धावू लागतील. केंद्र सरकारकडून लवकरच नाशिकला 50 PME buses मिळणार असून मनपा अडगाव येथे सबस्टेशन उभारत आहे. त्यासाठी केंद्र सरकार अनुदान देणार असून 50 बस रोज चार्जिंग होतील एवढा वीज पुरवठा सबस्टेशनद्वारे होणार आहे. केंद्र सरकार बस सेवा सुरू झाल्यानंतर पुढील 10 वर्षांसाठी एका बससाठी प्रति किलोमीटर 24 रुपये अनुदान मिळेल. केंद्र सरकार स्वच्छ हवा कार्यक्रमाअंतर्गत वायू प्रदूषण कमी करण्यासाठी महापालिकांना दरवर्षी कोट्यवधीचा निधी देते. त्या अंतर्गत नाशिक मनपाला मागील 4 वर्षात 80 कोटी निधी प्राप्त झालेला आहे. या निधीचा वापर मनपा इलेक्ट्रिक बस खरेदीसाठी करणार होती, परंतु काही कारणास्तव त्यावर पाणी फिरले. आता केंद्राच्या PME बस योजनेअंतर्गत नाशिक मनपाला 50 इलेक्ट्रिक बस मिळणार आहे. त्यासाठी मनपा एनकॅप निधीतून अडगाव ट्रक टर्मिनल या ठिकाणी बसेससाठी इलेक्ट्रिक बस डेपो उभारणार आहे. केंद्राच्या पथकानं या डेपोची पाहणी केली. इलेक्ट्रिक बसेस चार्जिंगसाठी महावितरणाचे सबस्टेशन उभारावं लागणार आहे. त्यासाठी मनपानं महावितरणाकडे कोटेशन मागितलेलं होतं. त्यानुसार बस डेपो परिसरात वीज उपकेंद्र उभारणीसाठी 14 कोटी खर्च येईल. तर मनपानं लवकरच त्यासाठी महावितरण कार्यारंभ आदेश देणार आहे. या ठिकाणी चार्जिंग स्टेशन पॉईंट उभारणं, तिथपर्यंत केबल टाकणं याचा देखील समावेश आहे. तर महापालिकेकडून सिटीलिंक बस सेवा सुरू असून त्यासाठी ठेकेदार मनपानं नेमला आहे. पण 50 ई बसेससाठी केंद्र सरकार एजन्सी नेमेल आणि त्याच्याकडून शहरात बस सेवा कार्यान्वित केली जाईल. सबस्टेशन उभारणं, दर महिन्याचे चार्जिंग बिल हे एजन्सीकडून दिलं जाणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.